माझं नाव आहे सुनील मेश्राम, अन्याय अत्याचार संघटनेचे अध्यक्ष बोलतो मी. विषय असा होता, आजच्या पेपरमध्ये दिलेला आहे की N I T बरखास्त करा. N I T मध्ये पुऱ्या गरीबा लोकांचे कामं होतात, व्यवस्थित कामं होतात. हे कसं काय दिलं आजच्या ह्याच्यामध्ये? हा, हे चुकीची आहे. तर एन एम सी वाल्याला काय समजे समजते नाही, आर एल समजते नाही, डिमांड नोट समजे, डिमांड नोटले आर एल म्हणतात, R L A demand note, demand नोटले N O C म्हणतात. नाही, N M C N M N I T बरखास्त करा म्हणतात ना, एन एम सी मध्ये पाठवा म्हणतात प्रवीण दटके. हे चुकीच्या प्रवीण दटकेचे बोलणं आहे असं. मी विनंती करतो, देवेंद्र फडणवीस साहेब आमचे सी एम, त्यांच्यापर्यंत मी जाणार. मग त्यांना मा- मी एक लेटर लेटर देणार मी त्यांना. हे चुकीचे आहे हे. ते त्यांना समजत नाही एन एम सी वाल्याले ना प्रवीण दटके यांना बी काही आहे. पुरे आमच्या कार्यालयामध्ये पुरे गरीब लोक येतात पुरे नागपूर शहरचे. तर N I T मध्ये कामं कामं बरोबर आहात, फक्त यांना बरखास्त करायला नाही पाहिजे. बरखास्त होतील तर लोकांचे, गरीब लोकांची कामं नाही होतील. N M C वाला काय समजे नाही ना काही नाही. मी स्वतः मागं N M N M C मध्ये होतो, ते गरीबा लोकांसाठी बहुत संघर्ष केलो. काय समजे नाही काय नाही N I T N M C वाल्याले. बस N I टीची राहिली पाहिजे. हे दटके साहेबाचे हे चुकीची आहे, दटके साहेबाची चुकी नाही तर बा हे बरखास्त करा म्हणून N I T. N I T काऊन बरखास्त होऊन गरीबा लोकांची कामं होतात व्यवस्थित. त्यांना स्वतःच माहिती आहे दटके साहेबांना. N I T बरखास्त नाही झाली पाहिजे. N I T इथेच पाहिजे नागपूर सुधार पन्यास. N I T Nagpur सुधार पन्यास इथेच पाहिजे, हे बरखास्त नाही केला पाहिजे.
माझं नाव नागेश आहे. मी अन्याय प्रतिकार संघटनेचा कार्यकर्ता असून मागे आज पेपरात आला आहे की N I T बरखास्त करून सर्व कामे एन एम सीला देण्यात यावे, परंतु एन एम सीमध्ये काहीच काम होत नाही. त्याबद्दल आमची मागणी आहे की N I टीला बरखास्त न करता ते तसंच कंटिन्यू करायला पाहिजे. एन एम सीमध्ये काम केल्याने आणखी खूप स्लो होतील. प्रत्येक वेळी N M C N I टीमधून N M C, N M सीतून N I टीमध्ये, ह्यामुळे नागरिकांना खूप त्रास होऊन राहिला आहे. तरी आपलं म्हणणं आहे की अधिवेशनामध्ये की N I टीला बरखास्त न करता तेच तिथेच काम होत राहिलं पाहिजे. तिथे कामं चांगल्याने होतात, व्यवस्थित होतात आणि लवकर होतात. एन एम सीपेक्षा खूप लवकर होतो. मागे पण एन एम सीमध्ये काम गेले होते, पण तिथे काम होत नव्हते, म्हणून पुन्हा N I टीमध्ये गेलं आहे. तरी आपली मागणी आहे आपल्या चॅनलकडून सरांना, मुख्यमंत्री साहेबांना की N I T बरखास्त नाही करायला पाहिजे. एन एम सीला न न देता N I टीमध्येच राहू द्यायला पाहिजे कामं.